आज बनवूया अतिशय टेस्टी, हेल्दी, क्रिस्पी आणि करारे पालक रोल. बनवायला अगदी सोपे, अगदी 10 मिनिटात होतात. तर त्याकरता मी घेतलेत बटाटे आणि बटाटे मी घेतलेत 3 बटाटे घेतलेत, उकडून घेतलेत, थंड करून त्याची साल काढून घेतलेत. जर तुम्हाला जास्त करायचे असेल तर बटाट्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. तर आता हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे, तर छोटी किसणी घ्यायची आणि त्याने आपल्याला हे बटाटे मस्त असे व्यवस्थित छान असे किसून घ्यायचे. तुम्ही हाताने सुद्धा मॅश करू शकता, पण किसल्याने काय होतं ते व्यवस्थित छान असे बारीक राहतील, एखादा असा तुकडा राहणार नाही. तर आपण हे बटाटे सर्व असे किसून घेऊया. तर इथे मी तिन्ही बटाटे छान मस्त असे किसून घेतलेले आहेत आणि आता यात काही आपण पावडर मसाले घालूया. तर अर्धा छोटी चम्मच मी घातला आहे गरम मसाला, अर्धी छोटा चम्मच घालायचा चाट मसाला, चाट मसाला नसेल तर लिंबू घातला तरीही चालेल. अर्धा छोटी चम्मच ब्लॅक पेपर पावडर घालायचं आणि मी इथे आलं लसूण आणि मिरची थोडंसं क्रश करून घेतलं आहे, ते मी यात घातलं आहे आणि खूप छान अशी टेस्ट येईल. नंतर अर्धा छोटी चम्मच मी घातलं आहे जिरं आणि नंतर आपण त्यात घालायचं मीठ. मीठ अगदी गरजेनुसार चवीनुसार घाला. कोथिंबीर घालायची छान मस्त अशी भरपूर मूठभर आणि हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं. चाट मसाला नसेल तर तुम्ही अर्धा लिंबाचा रस घातला तरीही चालेल. मी यात हळद आणि तिखट वापरली नाही आहे, जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही वापरू शकता, पण आपण यात मिरची वापरली म्हणून मी यात तिखट वापरलेलं नाही आहे. तर एका बाउलमध्ये मी घेतलं आहे बेसन पीठ, साधारण 1 वाटी बेसन पीठ मी घेतलं आहे. त्यात घालायची थोडीशी तीळ, थोडंसं मीठ. मीठ अगदी कमी घालायचं कारण सुरुवातीला पण आपण मीठ घातलेलं आहे. थोडीशी हळद घालायची आणि हे एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. नंतर आपण त्यात घालायचं पाणी आणि पाणी घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आणि याचा छान असं एक आपण बॅटर बनवून घेऊया, थोडासा घट्टसर. नंतर त्यात मी घातले थोडीशी अगदी चिमूटभर लाल मिर्च पावडर घातली आहे, मिक्स करून घ्यायचं आणि इथे मस्त आपला असा बेसनाचा गोळ तयार आहे. एक साईडला ठेवून घेऊया. मी इथे घेतले पालक आणि पालक थोडी मोठ्या पाण्याची घ्यायची. पालक स्वच्छ धुवून घेतली, निवडून घेतली आणि स्वच्छ धुवून घेतली आहे. आणि घेताना थोड्या मोठ्या पाण्याची घ्यायची कारण आपल्याला रोल करायचे. तर आपण बटाट्याचं जे मिश्रण बनवलं होतं ते एक चमचाभर घ्यायचं आणि पालकाच्या पत्त्यावर छान मस्त असं पसरून घ्यायचं आणि हे अगदी खूप लावायचं नाही, अगदी पातळ अशी लेअर लावायची, अगदी थोडंसं लावायचं, खूप त्याला असं जाड करायचं नाही. आणि नंतर त्याला आपण फोल्ड करून घेऊया. तर अगदी सहज सोपी 10 मिनिटात होणार आहे. बटाटे जर उकळून असतील तर अगदी 10 मिनिटात होणारा हा पदार्थ आहे. चवीला खूप मस्त लागतो, मस्त क्रिस्पी बनतो आणि कधी असे घरात पाहुणे आले तर असं तुम्ही बनवू शकता किंवा मग घरात कधी असं वरण भात बनवलं, खिचडी बनवली त्याच्यासोबतसुद्धा खायला खूप छान लागतात. तर ते दोन्ही साईडनी आपण बंद करून घेऊया.
आणि असंच एक आपण दुसरासुद्धा करून घेऊया. तर थोडंसं बटाट्याचं मिश्रण आपण पालकवर ठेवायचं आणि जर चमच्याने नसेल जमत तर हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि हाताने छान मस्त असं पसरून घ्यायचं आणि नंतर आपण त्याला फोल्ड करून घेऊया. आणि झटपट होतो, टेस्टी आहे, हेल्दी आहे, कारण हे पालकापासून बनवलेलं आहे. आणि आता याची दोन्ही साईड आपण बंद करून घेऊया. हलकेसे हाताने दाबून घ्यायचे, बटाटा आहे त्यामुळे ते लगेच असे चिपकल्या जाणार, लगेच बंद होणार. तर दोन्ही साईडने मस्त असे बंद करून घेऊया आपण. आणि तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं पालकाचा रोल तयार झालेला आहे. आणि आता असेच आपण सर्व करून घेऊया. तर मी इथे मस्त असे पालक रोल बनवून घेतलेले आहेत आणि आता असे ठेवायचे नाही, लगेच आपण हे फ्राय करून घ्यायचे. तर आता हे पालक रोल बेसन जे आपण बेसनाचा गोळ बनवून ठेवलेला होता त्यात असे डीप करायचे आणि सगळीकडे व्यवस्थित छान असं बेसन लागायला हवं आणि हे लगेच आपण तेलात सोडायचे. तर एक पॅनमध्ये तेल मस्त असं गरम करायचं आणि नंतर गॅस आपण मीडियम करायची आणि मीडियम गॅसवर हे आपण तळून घ्यायचे. गॅस कमी करायची नाही किंवा खूप वाढवूनसुद्धा ठेवायची नाही, मीडियम ठेवायची गॅस आणि मीडियम गॅसवर आपण हे सर्व मस्त असे तळून घेऊया. तर काही सेकंद हे असेच ठेवायचे, लगेच त्याला आपण हलवायचे नाही, थोडे काही वेळ असंच ठेवूया. काही सेकंदानंतर आपण हे हलकेसे आपण हलवून घेऊया आणि पलटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता याची खालची बाजू मस्त अशी सोनेरी रंगावर आली आणि छान अशी क्रिस्पी झाली आहे. तर आता हे सर्व आपण पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण मस्त असे हे तळून घेऊया. आणि हे एका वेळेला भरपूर तळल्या जातात. तर तुम्ही बघू शकता आपल्या पालक रोलला किती मस्त असा रंग आले, मस्त असा सोनेरी रंगावर आलेले आहेत आणि दोन्ही साईडनी मस्त छान असे तळल्या गेलेले आहेत आणि हे तेलातच छान मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत. आता यापेक्षा जास्त वेळ आपण त्याला तळायचे नाही आणि आता आपण हे काढून घेऊया. अगदी झटपट 10 मिनिटात होणारा हा नाश्ता आहे. सकाळच्या नाश्त्याला सुद्धा बनवू शकतो किंवा कधी घरी पाहुणे आले तरीसुद्धा आपण हे बनवू शकतो. तर आता हे आपण काढून घेऊया आणि थोडा वेळ असंच पकडून ठेवायचं, म्हणजे झाऱ्यात जे काही तेल असेल ते सर्व पॅनमध्ये निघून जाईल. आणि हे चटणीसोबत किंवा दह्यासोबत सुद्धा खूप मस्त लागतात. तर इथे मी कोथिंबीरची चटणी बनवलेली आहे, सोबत दही पण घेतलं आहे, मस्त लागतं दह्यासोबत सुद्धा. आणि तुम्ही अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता बघत रहा Kiran Recipe आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.